माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे ज्ञान मिळावे या उद्देशाने नवीन पनवेल येथील सीकेटी इंग्रजी माध्यमिक विद्यालयात पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. 10 डिसेंबर रोजी झालेल्या या स्पर्धेत इयत्ता पाचवी ते दहावीतील तब्बल 100 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपली सादरीकरण कौशल्ये प्रदर्शित केली. या विद्यार्थ्यांमधून उत्कृष्ट अशी 20 प्रेझेंटेशन्स अंतिम फेरीसाठी निवडण्यात आली होती. अंतिम फेरीतून तीन विजेत्यांची निवड करण्यात आली. त्यात पहिला क्रमांक श्रुती चंद्रकांत पवार, दुसरा क्रमांक रिषभ तानाजी देशमुख तर तिसरा क्रमांक मेहरीन नासिर मुल्ला यांनी पटकावला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पनवेल महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर चारुशिला घरत, माजी नगरसेविका सुशीला घरत, विद्यालयाचे माजी विद्यार्थी तसेच इंग्रजी प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निलिमा शिंदे, पर्यवेक्षिका वैशाली पारधी तर माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक संतोष चव्हाण यांची विशेष उपस्थिती लाभली. स्पर्धेचे परीक्षण ईश्वरी संतोष घोलप आणि आयुष पाटील यांनी करून विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे बारकाईने मूल्यमापन केले. या उपक्रमाच्या यशस्वी नियोजनासाठी संगणक शिक्षिका स्नेहल जाधव आणि नयन पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांच्या उत्साहवर्धनासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष चव्हाण, पर्यवेक्षिका नीरजा अदुरी, प्राची इसे, रुचिता घोलप तसेच सर्व शिक्षक वर्गाने विजेत्यांचे आणि सहभागी विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता शुभेच्छा दिल्या. सीकेटी विद्यालयात आयोजित ही उपक्रमशील स्पर्धा विद्यार्थ्यांच्या तांत्रिक ज्ञानवृद्धीसोबत आत्मविश्वास वृद्धिंगत करणारी ठरली.